काहीच दिवसापूर्वी ग्रामपंचायत शेलूमार्फत पुरवण्यात येणाऱ्या पिण्याच्या पाण्यामध्ये चक्क नारू अळी आढळून आली होती. आता त्या संदर्भात आपण ग्रामपंचायतला भेट देण्यासाठी आलेलो होतो, परंतु बघतो काय, ग्रामपंचायत कार्यालय पूर्णतः बंद. चला म्हटलं आता ज्या वॉटर फिल्टरमधून पाणी पुरवठा केला जातो त्याचंही एक पाहणी करून घ्यावं. आणि तर बघतो काय, आता तुम्हीच थोडं थोडक्यात बघून घ्या. हाच आवार आहे जिथे वॉटर फिल्टरेशनचं काम सुरू आहे ग्रामपंचायत मार्फत, सचिव श्री विजय मुडे साहेब यांच्या मार्फत. आणि आपण इथे बघतो काय, अतिशय इंटरनॅशनल लेवलचं वॉटर फिल्टरेशनचं काम सुरू आहे. समोर या, हेच मीटर आहे, या मीटरमधून लाईन घेऊन वॉटर फिल्टर केले जाते. आता मीटर हे आम्हाला बंद दिसत आहे, तुम्हालाही मे बी बंद दिसत असेल. याहूनही महत्त्वाचं म्हणजे यात आणखीही आपण ठिकठिकाणी बघू शकतो की कशा प्रकारे जे मशीन फिल्टरेशनचे आहे ते तुटून पडलेले आहे. खाली सुद्धा जी मोटर आहे ती सुद्धा तुटलेली आहे, पाईप सुद्धा तुटलेले आहे, वायर इकडे तिकडे पडलेले आहे. इकडे सुद्धा आपण बघू शकतो ज्यामध्ये कॉईन टाकून पाणी आपल्याला फिल्टरेशनचं मिळते ते पाण्याची मशीन सुद्धा कशा प्रकारे कॉईनची मशीन तुटून पडलेली आहे. परंतु धक्कादायक बाब अशी की याकडे सचिव श्री विजय मुडे साहेब यांचं लक्षही गेलेलं नाही. आता ग्रामस्थांमार्फत आम्हाला अशी माहिती मिळाली की हे काम जलजीवन मिशन मार्फत अंतर्गत करण्यात आलेलं आहे. आता जर आपण त्याचे एस्टिमेट जर आपण एक अंदाज लावला तर कमीत कमी 1.5 ते 2 कोटी रुपयांचं असावं असा माझा अंदाज आहे प्राथमिकरित्या बरं. परंतु महत्त्वाची बाब आणखीही या ठिकाणी आपण बघू. चला हे तर झाल्या, आता दारूच्या बाटल्या झाल्या. आता काय सांगावं, अधिकारी सुद्धा या ठिकाणी येऊन मद्यपान करते की काय असा प्रश्न ते उद्भवतो, असं तो आपला प्रश्न नाही. परंतु आणखीही इथे महत्त्वाची बाब म्हणजे जिवंत उदाहरण म्हणजे जे लॉक आहे, जे कुलूप आहे, वर्षानुवर्षे उघडलेच नाही अशा स्थितीमध्ये या ठिकाणी पडून आहे आणि पूर्णतः जंगलेलं आहे. म्हणजे आपण बघू शकतो शासन कोट्यवधी रुपये खर्च करतो, परंतु जे मधातले शासनामार्फत नियुक्त केलेले जे हलकट अधिकारी आहे, हलकट वृत्तीचे अधिकारी आहे, ज्यांना पैसा घेतल्याशिवाय कोणतं काम होतच नाही, अशा अधिकाऱ्यांमुळे जे शासनाचा कोट्यवधी रुपयाचा निधी आहे तो सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत पोहोचतच नाही, मधातच गडप करतात असे हलकट अधिकारी कर्मचारी. आता आम्ही या विषयासंदर्भात माननीय सचिव विजय मुडे साहेब यांनाही कॉल केला होता, परंतु त्यांच्यामार्फत सकारात्मक उत्तर मिळालेले नाही. आता या विषयासंदर्भात गटविकास अधिकारी पुसद यांनाच आपण विचारणा करू आणि संबंधित व्यक्तीवर, संबंधित अधिकाऱ्यावर काय कायदेशीर कारवाई करता येईल यासाठी प्रयत्नशील राहू. आता या विषयासंदर्भात, या भागासंदर्भात तुम्ही हे तुमचे मत दिलखुलासपणे व्यक्त करा. आपण आपलं कमेंट सेक्शन सुरू ठेवलेलं आहे. अशाच व्हिडिओकरिता आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.